नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर महाज्योती टॅब योजनेसंदर्भात 20 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली होती. आता पुन्हा पोर्टलवरती परिपत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. महाज्योती टॅब योजनेच्या अर्ज करण्यासाठी जी मुदत आहे तर यामध्ये विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता पुन्हा मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आपल्या स्क्रीनवरती हे परिपत्रक पाहू शकता. तर अशा प्रकारे ही मुदतवाढ झालेली आहे.
आता 31 जुलैपर्यंत महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी मुदतवाढ झालेली आहे. सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे.
त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील इयत्ता 10वीचे विद्यार्थी आहेत तर यांच्यापर्यंत ही आनंदाची बातमी नक्की पोहोचवा. कदाचित ही अंतिम मुदत असू शकते. याच्यामध्ये जर काही तुमचे डॉक्युमेंट इनकम्प्लीट राहिले असतील तर लवकरात लवकर तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि दिलेल्या मुदतीमध्ये हे तुम्हाला सबमिट करायचे आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत अर्ज करत आहेत त्यांनी आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल join केले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते ग्रुप देण्यात आले आहेत. संपूर्ण माहिती अगदी हातामध्ये टॅब मिळेपर्यंत परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिले जातात. त्यामुळे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात पुढील प्रोसेस असेल आणि टॅब योजनेसंदर्भात ॲक्युरेट माहिती हवी असेल तर आजच आपले चॅनल किंवा आपले हे जे ग्रुप आहे ते जॉईन करा, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व शंका असतील आणि त्यांचं समाधान मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.